CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
रामटेक विधानसभा निवडणुकीत अपक्ष उमेदवार राजेंद्र मुळक आणि महायुतीचे उमेदवार आशिष जयस्वाल यांच्या प्रचारार्थ लावण्यात आलेल्या बॅनरवर विवाद निर्माण झाले असून जयस्वाल समर्थकांनी मुळक समर्थकांना जीवे ठार मारण्याची धमकी दिली. तर या प्रकरणात रामटेक पोलिसांना हस्तक्षेप करण्याची वेळ आली. रामटेकला शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार आशिष जयस्वाल यांच्या प्रचारासाठी मराठी अभिनेत्री वर्षा उसगावकर रामटेक येथे आल्या होत्या, ज्यात जयस्वाल समर्थकांनी मनोहर भगत यांची कुठलीही परवानगी न घेता त्यांच्या घरासमोर व घराच्या गच्चीवर शिवसेनेचे बॅनर लावले. याच प्रकरणावरून गुरुवारी सकाळी दोन्ही गटाच्या समर्थकांमध्ये वादविवाद सुरू झाले. यातच रामटेक पोलिसांनी या प्रकरणात हस्तक्षेप करून पोलिसांच्या उपस्थितीत सर्व बॅनर काढले. या प्रकरणाला घेऊन रामटेक पोलीस ठाण्यात तक्रार देण्यात आली असल्याची माहिती समोर येत आहे. सिटी इंडिया न्यूजकरिता पूनम लांजेवार, नागपूर.
आलेले आहेत. आता बस सेवा सुद्धा सुरू होईल. पण सांगण्याचा मुद्दा म्हणजे अशी.
काल इथे सेनेचा कार्यक्रम झाला.
हां.
त्याच्या निमित्ताने इथं घरावरती माझ्या घरासमोर पोस्टर बांधले. मी म्हटलं, रात्री जेव्हा मी दहा वाजता आलो, विचारलं, तिथं कार्यकर्ते होते सेनेचे, पन्नास कार्यकर्ते होते त्यांचे इथं अं, त्या घराच्या समोर, शाळेच्या समोर जिथं कार्यक्रम झाला.
कोण कोण कार्यकर्ते होते? काय नाव आहे त्यांचे?
त्याचे चार पाच लोकांचे नाव फक्त मला माहीत आहे.
हां.
एक अ, बिकेंद्र महाजन,
हां.
अ, राजेश किंमतकर आणि साखरे म्हणून होता एक, अ, दुसरा कोट सुमित कोठारी, सुमित कोठारी, असे चार पाच जण हे या याच्यासोबत तोंड वाजलं.
हां. हां. अच्छा.
आणखी बाकीचे होते, तर तुमच्यासोबत जे बनते ते करा, नाही निकालते. तू बाहेर का तू बाहेर का आया और हमको पढ़ाता क्या? कोठारी म्हणत होता, तू बाहेरच्या माणसाला मदत करते, तू बाहर वाले को मदद कर रहा है, गाँव वाले तू तू मैं बोला, मैं भी तो यार बा- रामटेक से आया हूँ, म्हणजे भिलेवाड़े से आया, तो तू अभी अ, बा- यहाँ वहाँ से आया और हमको सिखा रहा है क्या? बोले राजकारण और धमकी दी है, कौन निकालता है तो हम देखते, नहीं निकालते बोले. हाँ, अगर तुमने कुछ निकाले भी तो तेरे को जान से मार डालेंगे बोले.